mankhatav चे भाजपचे आमदार जयकुमार गोरे यांना विजयी करण्यात महत्त्वाची भूमिका बजावलेले बंधू शेखर गोरे यांनी कुळकजाई येथील मेळाव्यात विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांच्यावर जोरदार तोफ डागली. आम्ही भाऊभाऊ जर एकत्र आलो तर फलटणला गुलालच दिसून द्यायचो नाही या वाक्यावर मेळावा गाजला अन बोलल्याप्रमाणे खरं करून दाखवलं आणि दीपक चव्हाण यांचा पराभव झाला. दरम्यान फलटणच्या पराभवामुळे शेखर गोरे यांचं भाषण चर्चेत येत आहे.
ताकदीवर बोलतोय, लक्षात ठेवा. आणि तुमच्या मनात काय आहे मला कळलंय, पत्रकारांना माहित नव्हतं, पत्रकार उशीर आले. तुम्ही यायच्या अगोदर बरंच रामायण झालंय. तुम्ही यायच्या अगोदर घाटाखालचं नाही, इथलं रामायण झालंय. अरे माझ्या जर डोक्यात आलं ना, मगाशी एक जण म्हणलाय भाऊ तुम्ही लय शांत आहे, माझ्या डोक्यात आलं ना शेखर गोरेच्या, तर घाटाच्या वर येऊन द्यायचो नाही. आणि मग घाटाच्या खाली येऊन प्रचार करायला येईन. अरे काय करतोय तू, कुठला तू, अरे किती दिवस राहिले ती, करतोयस काय, वय किती, बोलतोयस किती, बोलतोय कुणाव, इकडं अजितदादाकडे थांबतोय शरद पवाराचं बोंबालतोय. अरे एक कोणतरी धर, इकडं इकडं हात ठेवतोय, इकडं पाय ठेवतोय, पोरग इकडं सोडतोय आणि इकडं थांबतोय. अरे अजितदादा म्हणतात त्याला, अजित पवार आहे, तुझा कार्यक्रम ठरलाय खाली. आणि तशी जर वेळ आली तर मला पण खाली यायला लागेल. तू आमच्या इथं लुडबुडू करतोयस ना, 15 वर्ष, तू 12 वर्ष झाले शेखर गोरेला आमदार होऊन नाही दिलं, त्यावेळेस तुला होऊन देत नाही. आम्ही भाऊभाऊ जर एक झालो ना, गुलाला दिसून द्यायचं नाही.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
यांचे सदर बाजारमधले घरगुती पाळणाघर. संपर्क 9145490640.